दहा मार्च श्रीराम आजचे शीर्षक आहे प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पतीसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी रहावे सुखी राम नाम नित्य मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तवी असावे तत्पर नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे नाम। प्रपंची रहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पतिव्रता साधवी थोर थोर त्याचे करावे स्मरण जे करील पुण्यवानो न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोणी अंतरे जे सज्जना आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पती सारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे राम धरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परिलोभात न गुंतावे अंतर धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करावी पतिसेवा ध्यानी धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल आरम्भी जाने स्मरला राम त्याच प्रयत्नाति राम हाठे वावा विश्वास सुखे साधावे संसारास मिष्टभाषण वरी वरी, विष आहे अंतरी, असल्याची संगत नसावी बरी मी तु सांगतो हित न ठेवावे चित्त करता प्राण आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण घाले झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त न व्हावे कशाने આતિથા અન્ન દયા કોણ ન પાઠવાગદી વ્યવહાર માર્ગાને જાવેત રામા અધિષ્ઠાન રાખા તાત્પર્ય રામાર ઠેવા વિશ્વાસ સુખાને કરાવા સંસાર જય શ્રીરામ